सूत्र 294. क्व चैव व्यवहारो वा क्व च सा परमार्थता क्व सुखम क्व च वा दुःखम निर्विमर्शस्य मे सदा. सदैव निर्विकार असल्यानं मला कुठला व्यवहार आणि कुठला परमार्थ, सुख तरी कुठलं आणि दुःख तरी कुठलं? नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं राजा जनकाला आत्मबोध झाला. आपण आत्मरूप असल्याची जाणीव झाली आणि त्याचे जीवनाचे संदर्भ बदलले. शरीर, विकार, अहंकार, आसक्ती ह्या चौकटीतून तो मुक्त झाला. मनामुळे आणि मनच निर्माण करत असलेल्या सुख दुःख, आप पर, आसक्ती विरक्ती, त्याग स्वीकार अशा नानाविध परिस्थिती आणि व्यक्तिजन्य द्वंद्वातूनही तो मुक्त झाला. कारण आता तो निर्मन झाला आहे. मनाच्या बंधनातून मोकळा झाला आहे. केवळ देवाणघेवाण ह्या तत्वावर चालणाऱ्या व्यवहारांपासून व्यावहारिक जगात जगत असूनही आता तो त्या जगापासून दूर गेला आहे. कारण हे व्यवहार अनित्य आहेत, त्यामुळे असत्यही आहेत. ते शांती आणि आनंद देणारे नाहीत ह्याचं त्याला भान आलं आहे. हे व्यवहारच नव्हे तर तथाकथित परमार्थ साधून देणारे मार्गही आपल्याला अपेक्षित शांती आणि आनंद देतील याची शाश्वती नाही हे सुद्धा त्यानं जाणलं आहे. कारण हे मार्ग सापेक्ष आहेत, बुद्धी आणि तर्काधिष्ठित आहेत, त्यामुळे तेही अनित्य आहेत. अनित्य मार्गावरून जाऊन नित्य शाश्वत आनंद कसा प्राप्त होणार? परमार्थ ही साधण्याची नव्हे तर सहज प्राप्त होण्याची गोष्ट आहे. किंबहुना आत्मभान होणं म्हणजेच जीवनाच्या परम अर्थाचं भान येणं आहे हे ज्ञान त्याला झालं आहे. आता तो तर्कवितर्क, आसक्ती विरक्ती, स्वार्थ आणि तथाकथित परमार्थ, विकार, अहंकार यातील फोलपणा जाणतो आहे. म्हणूनच तो ह्या सर्वांपासून अलगद दूर होऊन शाश्वत आत्मरूपात विलय पावला आहे.
आता तो आत्माच झाल्यानं स्वतः निर्विकार, विकाररहित, अहंकार आणि आसक्तीरहित आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं मुक्त झाला आहे. आपल्या ह्याच स्थितीचं तो निवेदन करत आहे.